तर नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आलो होतो बीडमध्ये. कशासाठी आलो हे तुम्हाला पुढे व्हिडिओ मध्ये कळलंच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नजारा बघू शकता कसे हे रात पाळणे, गर्दी गर्दीचा विषयच नाही. इकडे बघू शकता मित्रांनो, कोण आहे आपल्या सोबत. इकडे आहे रिया आणि हे आहे रियाच्या बहिणीची मुलगी, हिचं नाव आहे नित्या. नित्या ए, इकडं आपल्या सोबत अक्षय शेठ पण आहेत. तिला खुश झाली बघ ना, हे बघू ना. होय, ते रात पाळणा बघून खुश झाली. हा, इकडे बघू शकता मित्रांनो नजारा काय आहे बघा. हे संध्याकाळचे आता मित्रांनो वाजलेत 6:30 आणि इकडं गाड्याची बघू शकता तुम्ही पार्किंग, खूप गाड्या आल्यात मित्रांनो, लय गर्दी सध्याला. आता आम्ही जाणार आहेत तिकडं, व्हिडिओ शेवट पर्यंत बघत राहा. अय डॉन, काय म्हणतो डॉन? हा हो. अय सोनारी, कुठं आलोत आपण? ओहो, जत्रा. हा रस्ता बघू शकता मित्रांनो, पावसा पाण्यामुळे खूप चिखल झालेला आहे. आता आम्ही इकडे निघालो पुढं. मामा इकडला नजारा बघू शकता. ओहो, चालत मित्रांनो पुढं पुढे गेल्या बघू काय काय होतंय. मित्रांनो इकडे जत्रामध्ये तुम्ही गर्दी बघू शकता, एकदम विषय खोल आहे, लय गर्दी मित्रांनो. इकडं इकडं दुकानं लागलेले बघू शकता. आता रात्र व्हायच्या मार्गावर आहे, दिवस मावळलेला आहे. तर आम्ही निघालो देवीच्या मंदिराकडे. मित्रांनो खंडेश्वरीचं मंदिर बीड बघू शकता, इकडं भक्तांची गर्दी. मित्रांनो लहान लेकराच्या खेळण्या आणि ही लय रडायला लागली, तिला पाहिजे बॉल. होय सोनारी, होय रिया, काय घेतलंय? बॉल. भैया पैसे टाकले ऑनलाईन? हा ऑनलाईन टाकले म्हणलं. हा चला अक्षय शेठ, काजल ताई चला. इकडे बघू शकता मित्रांनो कसं आहे, एकदम खतरनाक विषय. आहा, एपी कंपनीचे मालक. <laughs>